श्री स्वामी समर्थ. भाजी नसेल त्या टायमाला तोंडी लावायला म्हणून भाकरीसोबत गरमागरम भाकरी या चपातीसोबत खाण्याकरता एक रेसिपी करणार आहे. त्याला आपण म्हणू शकतो कोशिंबीर म्हणू शकतो या तोंडी लावायला चटणी, कांद्याची चटणी म्हणू शकतो. तर मी घेतलेला आहे एक वाटी कांदा. तर दोघांसाठी करायचं आहे तर आपल्याला एवढा एक मीडियम साईजचा मोठा साईजचा एक कांदा बस झालेला आहे. त्यातच घालूया आपण हिरव्या मिरचीचे तुकडे आणि थोडंसं टेचलेलं लसूण, टॅमॅटोसुद्धा घालू शकता. आणि भरपूर अशी कोथिंबीर, कोथिंबीर खावावं चांगली असती, प म्हणजे मुतखड्याला वगैरे त्रास होत नाही. आणि मोठं दरदरा असं वाटलेलं शेंगाचं कूट, म्हणजे शेंगाचा कुट्टा आपल्या आवडीनुसार काकडी आणि अशा आपण काही बी घालून आपण असं कोशिंबीरसारखं करू शकतो. पण आता मला घरात काही नसल्यामुळं कांदा घेतलेला आहे आणि याची साधी सिंपल तोंडाला चव येणारी अशी मी चटणी करू लागले कांद्याची. तर त्यातच घालूया आपण. मी मीठ घातलेलं आहे चवीनुसार, त्यातच घातलेला आहे मसाला आणि थोडं लाल तिखट, थोडीशी हळद आणि थोडीशी धने पावडर. त्यातच थोडंसं जिरा आपण मॅश करून घालूया, म्हणजे जेणेकरून चव बी छान येईल, चवीला खूप छान लागते. आता ह्याच्यातच घालूया आपण गरमागरम तेल. गरमागरम तेल घालूया. कोशिंबीर म्हटल्यावर दही येते, पण मी आपली साधी सिंपल मी अशी चटणी करून दाखवत आहे. तुम्ही करून पहा, छान लागेल. झाले की नाही झटपट अशी चटणी, दोन मिनिटाचंच काम. तर चला तर मग करून पहा. काढून घेतलेली आहे, म्हणजे कांद्याची चटणी मी साईडला काढून घेतले आणि आता त्याच मी भाकरी भाकरीचं पीठ मळून भाकरी करून घेते. आणि थोडंसं मी असं थोडंसं मीठ घालून घेते. आणि आता ह्याला गरम पाण्यानं मी ह्याला पीठ मळून घेते, म्हणजे पीठ वापरलं बी जाणार आणि भाकरीसुद्धा चांगली होती आणि चिकटपणा बी येणार ज्वारीच्या पिठाला. रेडीमेड पीठ वापरावं लागतंय, ते कधी किती दिवसाचं राहतंय माहीत नाही. त्याकरता आम्हाला रेडीमेड पिठामुळं आम्हाला इथं गरम पाण्याचाच वापर करावा लागतो. इथं गिरणी जादा नाही, तर त्याकरता मी उकळतं चांगलं गदा उकळलेलं पाणी मी ह्याला घेतलेले आहे. सर्वजण गरम पाणी वापरतात, पण जेणेकरून आपल्या गावाकडं कसं गिरण्या भरपूर आहेत. दोन मिनटं झाकून ठेवते, म्हणजे पीठ चांगलं वापरलं. झाकून ठेवल्यामुळे एक उकड बी आलेली आल्यासारखी झालेली आहे. चांगलं मळून घेते. तर आता मी भाकरी करायला घेते, पहिले गाईची करून घेते.
चला तर मग आता भाकरी तयार आहे, गरमागरम गरमागरम भाकरी आहे. त्याला चांगलंसं असं तूप लावून घेते. भाकरी गरमागरम भाकरीला तूप लावल्यावर खूप छान लागते. चला तर मग या जेवण करायला, मी आणि काजल जेवण करून घेतो. तर कशी वाटली चटणी, कांद्याची चटणी आणि गरमागरम भाकरीसोबत? चल काजल जिमले, काजल जेवण करून घे काजल.
हा. हा.